नमस्कार, welcome to my channel Rupali kitchen. आजचा breakfast हा पाच मिनिटात बनेल असा breakfast आहे आणि खूप सोपा आहे, पटकन बनवून तयार होतो. यासाठी मी दोन बटाटे घेतलेले आहेत, कच्चेच बटाटे या ठिकाणी घेतलेले आहेत. याचे साल काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी साल काढून खिसणीने खिसून घेणार आहे. यांना खिसणीने खिसून घेतल्यानंतर तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घातला आहे, बारीक चिरलेली शिमला मिरची, थोडीशी कोथिंबीर. तुम्ही यामध्ये पालकसुद्धा ॲड करू शकतात. चवीपुरता मीठ मी घेतलेला आहे. चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स नसेल तर हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकतात किंवा लाल मिरची पावडर. मी तीळसुद्धा घातलेली आहे थोडी, थोडीशी धनेपूड, जिरेपूड, चाट मसाला थोडासा घातलेला आहे. गरम मसालासुद्धा तुम्ही ॲड करू शकतात. तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटोसुद्धा या ठिकाणी टाकू शकतात. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा कप तांदळाचं पीठ मी घातलेलं आहे. हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला चमच्यानेच मिक्स केलं होतं. अशा प्रकारे हाताने मिक्स करून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं पीठ जर त्यामध्ये ॲड करायची गरज वाटली तर तुम्ही ॲड करू शकतात. ज्या प्रकारे आपण कणिक मळतो त्या प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता यातले थोडे थोडे पीसेस घेऊन मी हार्ट शेप याला दिलेला आहे. तुम्हाला हवा तो शेप तुम्ही देऊ शकतात. कढईमध्ये पळीभर तेल मी घेतलेलं होतं. त्या तेलामध्ये हे फक्त शालो फ्राय करून घ्यायचे आहे, डीप फ्राय करण्याची गरज नाही. कमी तेलातच बनवून तयार होतो.
एका साईडने त्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचं आहे अशा प्रकारे आणि त्यांना पलटून घ्यायचे आहेत. पाच ते आठ मिनिटातच ही डिश बनवून तयार होते. नक्की ट्राय कराल. तुम्हाला recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब कराल, लाईक करा आणि शेअर करा.